उज्ज्वल करिअरचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे दहावी बारावी नंतर एम बी ए मानांकित उचगाव येथील एन आय टी मधील प्रवेश.
इथं आहेत मेकॅनिकल, मेकॅट्रॉनिक्स व additive manufacturing, electrical, electronics and power,
Computer science, A I degree,
civil, automobile, mechanical, electrical, electronics व computer, A I diploma courses.
अनुभवी प्राध्यापक, industry sponsored labs, digital library, शासकीय सवलती, स्टार्टअपसाठी I I C आणि हमखास नोकरी देणारे प्लेसमेंट सेल.
बहुजनांचा ज्ञानस्रोत एन आय टी म्हणजे करिअरचा राजमार्ग व प्रगतीचा महामार्ग.
प्रवेशासाठी संपर्क एक आठ शून्य शून्य आठ नऊ शून्य बासष्ट नव्वद.
बाग आहे का दारूचा अड्डा आहे हे समजत नाही, कारण तिथं जुगार, दारू, गांजा सारख्या सगळ्या प्रकारची मुलं व्यसन करतात.
पालिकेला वारंवार जाऊन निवेदन देणे हे गेली पंधरा वर्ष आम्ही करत आहे. फक्त तीन कर्मचारी महिला असतात आणि एकच वॉचमन असतो चोवीस तासासाठी. तो वॉचमन झोपणार कधी, जेवणार कधी आणि इथं काम कधी करणार?
झाडे उचला म्हणून आम्ही कितीतरी निवेदन दिलेले आहेत. निवेदनच्या फाईलच्या फायली निवेदन दिलेले आहेत. एकही गेले तीन तीन महिने झाडं पडलेले आहेत आणि दुर्गंधी सगळी पसरलेली आहे.
अशोकाची झाडं ही सर्वसाधारण कुठंपर्यंत ठेवायची असतात? एक सर्वसाधारण वीस फूट, पंचवीस फूट, आता ही चाळीस, पन्नास, साठ फूट झालेली आहे. हे बागेचं जंगल झालेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की आता या आठ दिवसात जर महानगरपालिकेनं काय नाही केलं तर शिवाजी पेठेचा हिसका काय आहे ते मी दाखवून देतो.
अधिकारी येतात, शब्द देतात, निघून जातात, कार्यवाही शून्य, काही कार्यवाही झालेली नाही.
वेळोवेळी महापालिकेला आम्ही पत्र दिले, निवेदन दिले, पण आमच्या पत्राला, निवेदनाला केराची टोपली दाखवली जाते.
नाहीतर महापालिकेला शिवाजी पेठचा हिसका दाखवू. पद्माराजे उद्यानात आलं की उद्यानात आलो आहोत की कोणत्या जंगलात आलो आहोत असा प्रश्न इथे येणाऱ्या नागरिकांना पडत आहे. कारण या ठिकाणी असणारी स्वच्छतेची दुरावस्था, फुटपाथच्या मधून जी ड्रेनेज लाईन गेली आहे त्या ड्रेनेजवर झाकण झाकलेले नाही. उद्यानात सर्वत्र पडलेल्या झाडांच्या फांद्या आणि पालापाचोळा गोळा करण्यासाठी महापालिकेकडून कोणतीही तरतूद नाही. उद्यानात येणाऱ्या बालचमूंना खेळण्यासाठी बागेत खेळणी नाहीत. झोपाळा आहे तो पण फक्त नावालाच. घसरगुंडीच्या पायऱ्या आहेत पण घसरगुंडीच गायब आहे. पिण्याच्या पाण्याची टाकी आहे पण ती टाकी कधी खाली कोलमडून पडेल काही सांगता येत नाही, कारण त्या पिण्याच्या टाकीखालील असणाऱ्या पोलमधील सळ्या दिसत असल्यामुळे जास्त दिवस ती टाकी त्या पोलवर टिकू शकणार नाही. पद्माराजे उद्यान संवर्धन समिती स्वखर्चातून पद्माराजे उद्यानाचं संवर्धन करत आली आहे. पण आता पद्माराजे उद्यान संवर्धन समितीलाही उद्यानाचा खर्च परवडणारा नाही. त्यामुळे पद्माराजे उद्यान संवर्धन समितीकडून महापालिकेला उद्यानाची दुरावस्था तसेच उद्यानात सुरू असणाऱ्या अवैध धंद्यांच्या अड्ड्यांबाबत माहिती देऊनही महापालिका प्रशासनाने या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष केले आहे. बागेत फिरायला येणाऱ्या नागरिकांना व लहान मुलांना चालू असणाऱ्या अवैध धंद्याचा त्रास सहन करावा लागत आहे. याबाबत येथील स्थानिक नागरिकांनी maza maharashtra न्यूजशी संपर्क साधून या उद्यानातील समस्यांबाबत आपला रोष व्यक्त केला आहे.
पद्माराजे संवर्धन समितीच्या वतीनं बोलतोय की या बागेसाठी आम्ही पंधरा वर्षे काम करतोय, तर महापालिकेकडे कोणतेही आम्हाला सहकार्य मिळत नाही, म्हणून आता तीन वर्षे आम्ही पदर मोड करून पदर मोड करून तिथं काम करालोय. तिथं आता झाडं पडलेले आहेत. पूर्वीचे आयुक्त जे होते कलशेट्टी साहेब होते, त्यावेळी बागेतलं उचललं जायचं. दर सोमवारी आमच्या बागेसाठी स्वतः हजर राहायचे स्वतः हजर राहायचे आणि डंपर मिळायचा. आता ती मिळत नाही आहे, त्यासाठी भांडण काढून डंपर आणावं लागतोय. याच्यावर आता तिने महापालिकेने जर लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष ठेवलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं तोडगा काढूनच आंदोलन करायच्यात आहे.
गेली कित्येक वर्ष हे लोक तीन चार वर्ष झाली बागेसाठी खूप झटतात. त्यांनी संवर्धन पण केले, त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे. पण आमची समस्या अशी आहे की ही झाडं अगदी जुनी, फार जुनी झालेली आहेत की आम्ही जर तोडायला गेलो तर वृक्षप्रेमी आडवे येतात. परवा एक झाड पडलं, ते झाड पडलेलं आम्ही कळवून सुद्धा महानगरपालिका न्यायला आलेली नाही. आणि एखादं झाड पडलं एखाद्याच्या महिलेच्या अंगावर, पुरुषाच्या अंगावर किंवा मुलाच्या अंगावर, तर याला महापालिका जबाबदार आहे का? बाग आहे का दारूचा अड्डा आहे हे समजत नाही. कारण तिथं जुगार, दारू, गांजा सारख्या सगळ्या प्रकारची मुलं व्यसन करतात. आणि वॉचमॅन चोवीस तास बागेला नाही आहे. आणि वॉचमॅन जरी गेला तर त्याच्या अंगावरती मुलं धावतात. तरी पोलीस नेमावा या बागेसाठी. महिला, मी तर कित्येक वेळा त्या मुलांना पळवून लावले. परत खेळणी, खेळण्याची पण तीच अवस्था आहे. एखाद्या मुला शनिवार रविवार मुलं भरपूर असतात, उन्हाळ्याची सुद्धा मुलं भरपूर असतात, तर खेळण्याची हीच अवस्था आहे. वेळोवेळी महापालिकेला आम्ही पत्र दिले, निवेदन दिले, पण आमच्या पत्राला निवेदनाला केराची टोपली दाखवली जाते. झाडं ही आहेत ते त्यांनी काय करायचं, ती सगळी झाडं तोडली पाहिजे. याचं संवर्धन झालं पाहिजे, मुलांची खेळणी व्यवस्थित पाहिजे झाली पाहिजे, तिथं वाळू पडली पाहिजे.
आमचा जो पद्माराजे संवर्धन समिती हा ग्रुप आहे, गेली पंधरा वर्षे त्या बागेमध्ये सकाळी येऊन सहा सात वाजता येऊन बसणे व बागेतल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्याच्याबद्दल चर्चा करणे असं आणि महापालिकेला वारंवार जाऊन निवेदन देणे हे गेली पंधरा वर्ष आम्ही करत आहे. त्यानंतर पंधरा वर्षानंतर यांचा कोणाचं काही नाही, कलशेट्टी साहेबांनी आम्हाला बऱ्यापैकी चांगल्या पद्धतीची मदत केली. बागेमध्ये दर सोमवारी ते कर्मचाऱ्यांच्या सोबत हातात झाडू घेऊन ते स्वतः इथे येत होते. अशी व्यक्ती लाभली त्या आम्हाला वाटलं काही काहीतरी kolhapurचं कल्याण होईल, kolhapur शहरामध्ये जितक्या बागा आहेत त्या सगळ्या बागांचं काहीतरी चांगलं होईल. पण अचानकच त्यांची बदली झाली. त्यानंतर जे येणारे जे आयुक्त आहेत ते बरेचसे असेच बदलत गेले, पण त्यांनी काही ह्या गोष्टीला कुठलं लक्ष दिलं नाही. पद्माराजे संवर्धन समिती आम्ही एकत्र आलो. आमच्या समितीतले पस्तीस चाळीस सदस्य आम्ही स्ववर्गणीतून बागेसाठी जे काही लागणारं साहित्य आहे ते खरेदी केलं आणि आम्ही दर रविवार आणि दर सोमवार बागेसाठी दोन तास द्यायचं सक्रिय काम केलं. वाईट परिस्थिती आहे बागेतली, त्यामुळे याच्याकडे महा महानगरपालिकेनं आणि आपल्या समाजातील सर्व लोकांनी लक्ष देणं गरजेचं आहे.
या बागेमध्ये बागेच्या शेजारीच मी राहत असतोय. बागेला लागून मी आतापर्यंतची दुर्दशा बघितलेली आहे. पूर्वीची बाग आणि आत्ताची बाग या जमीन आसमानचा फरक आहे. जवळजवळ ड्रेनेजचे बागेतनं ड्रेनेज लाईन जाते, त्या ड्रेनेजवर झाकण नाही आहे. त्यामुळे इथं दोन तीन डेंग्यूचे ढास आणि डेंग्यूचे पेशंट आढळलेले आहेत. परवाच एक डेंग्यूचा पेशंट इथं आमच्या इथं आढळलेला आहे. त्याबद्दल अजिबात महानगरपालिकेनं दुर्लक्ष केलेलं आहे. महानगरपालिका म्हणते की स्वच्छता चालू आहे, डेंग्यूचे हे नाही, आम्ही सात साथीसाठी उपाययोजना केल्या आहेत, काही इथं उपाययोजना केलेल्या नाहीत. झाडे पडलेले आहेत, झाडे उचला म्हणून आम्ही कितीतरी निवेदन दिलेले आहेत. निवेदनच्या फाईलच्या फायली निवेदन दिलेले आहेत. एकही गेले तीन तीन महिने झाडं पडलेले आहेत आणि दुर्गंधी सगळी पसरलेली आहे. त्यामुळे कुठलीही महानगरपालिका कुठलेही सहकार्य केलेलं नाही. आता चार शेवटी आम्हाला एवढा आमचा मनस्ताप झाला आहे, कारण मी बागेच्या बरोबर गेटच्या समोर राहिला आहे. याचे काय परिणाम होत आणि काय दुष्परिणाम आहेत ते मी स्वतः उपभोगतोय ते. आणि एवढं वाईट वाटतंय की एवढी चांगली बाग या ह्याला निघाली आहे, त्यासाठी आम्ही सगळी एक होऊन आम्ही आता एक समिती स्थापन करून गेले जो तीन चार वर्ष आम्ही ते प्रयत्न करालोय, तर प्रशासनाचं पूर्णपणे आमच्या दुर्लक्ष आहे. सगळ्या खेळणी मोडलेल्या आहेत, व्यायाम साहित्य मोडलेलं आहे आणि सगळे म्हणजे संध्याकाळी दारूचा अड्डा बागेत होतोय, ग्लास पडलेले आहेत, तुम्ही बघितले स्वतः आता दा पडलेले आहेत, सगळं हिची पाकिट पडलेले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेनं आता तरी डोळे उघडून त्या पद्माराजे उद्यानाचे एक लक्ष देऊन आम्हाला तर आम्हाला याच्या पुढचा आम्हाला पर्याय आम्हाला निवडावा लागेल.
आता आमच्या बागेत कमीत कमी दोनशे ते अडीचशे अशोकाची झाडं आहेत. अशोकाची झाडं ही सर्वसाधारण कुठंपर्यंत ठेवायची असतात? एक सर्वसाधारण वीस फूट, पंचवीस फूट, आता ही चाळीस पन्नास साठ फूट झालेली आहे. हे बागेचं जंगल झालेलं आहे. आणि महानगरपालिकेला वारंवार कित्येक वेळा सांगितलं की बाबा आम्ही प्रत्येक वेळी जातोय निवेदन द्यायला, हे नाही या रोकडे साहेबांना भेटा, हे नाही ते जगताप साहेबांना भेटा, हे म्हणजे चालढकलचं काम महानगरपालिका करत आहे. आणि आयुक्त मॅडम आतापर्यंत दहा वेळा जाऊन स्वतः एकदाही आम्हाला गाठ पडलेलं नाही. शेवट आम्ही एकच सांगतो, हे अशोकाची झाडं बेणं हे फार गरजेचं आहे. आजपर्यंत वयस्कर लोक मॉर्निंग वॉकला येतात, वयस्कर महिला येतात, त्या महिलांच्या अंगावर पर-, परवा दिवशी मला वाटतं एक महिन्यापूर्वी झाड पडत होतं, ते पडलेले पुढारीला फोटो सकाळला लोकमतला सगळीकडे आलेले आहेत. त्यातून महानगरपालिका अजूनही दुर्लक्ष करते. मला एकच सांगायचं आहे की आता या आठ दिवसात जर महानगरपालिकेनं काय नाही केलं तर शिवाजी पेठेचा हिसका काय आहे ते मी दाखवून देतो आठ दिवसात.
बागेमध्ये पहिल्यापासूनच आम्ही अगदी बालपणापासूनच या बागेमध्ये आम्ही खेळलेलो आहोत. त्यावेळची बाग आणि आत्ताची बाग बघितली तर पहिल्यांदा या बागेला बरेच पुरस्कार मिळाले आहेत, बरेच बक्षिसं मिळाले आहेत. परंतु आजची परिस्थिती आणि त्यावेळची परिस्थिती, त्यावेळी कशासाठी नंबर मिळाला हा प्रश्न आत्ता आम्हाला पडायला आहे. कारण आज जर बागेची परिस्थिती बघितली तर माणसासाठी बाग राहिलेली नाही, तर या ठिकाणी प्राण्यांच्यासाठी बाग राहिलेली आहे. कारण इतकी झाडं झालेली आहेत आणि ती झाडं पन्नास साठ वर्षाची झालेली आहेत आणि ती आता पूर्ण कोराटलेली आहेत. अशोकाची झाडं तर पूर्णपणे खाली जमिनीला येऊन ढाप्यात टेकलेली आहेत. बऱ्याच वेळा तोंडी निवेदन दिले आहेत, बऱ्याच वेळा लेखी निवेदन दिले आहेत, परंतु अजिबात इकडं कुणाचंही महापालिकेचं लक्ष दिले, महापालिकेने दिलं नाही. अधिकारी येतात, शब्द देतात, निघून जातात, कार्यवाही शून्य, काही कार्यवाही झालेली नाही. शंभरभर लोक या ठिकाणी बाग वाचवण्यासाठी स्वतःच पैसे घालून प्रयत्न करत आहेत. अगदी सर्व साहित्य या बागेसाठी लागणारी खोरं असू दे, कुदळ असू दे, खुरपे असू दे, ते सर्व साहित्य घेतलेलं आहे स्वतःच्या खर्चानं. आणि बागेला दर सोमवारी आणि रविवारी आणि सोमवारी दोन दिवस इथं दिले जातात आणि श्रमदानानं ही बाग राखण्याचा प्रयत्न या ठिकाणची सर्व लोक करत आहेत.
यावेळी पद्माराजे उद्यान संवर्धन समितीने जोरदार घोषणाबाजी केली.
बाग ही बाग राहिलीच पाहिजे, राहिलीच पाहिजे, राहिलीच पाहिजे. बागेचा अड्डा होणार नाही, बागेचा अड्डा महानगरपालिकेचा धिक्कार असो, महानगरपालिकेचा धिक्कार असो. आमच्या शेवटचा शिवाजी पेठेचा हिसका महानगरपालिकेला दाखवून देणार, एवढं
आमची बाग स्वच्छ आमची बाग स्वच्छ महानगरपालिकेचा धिक्कार असो.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. धिक्कार असो, धिक्कार असो.
maza maharashtranews साठी कॅमेरामन नाज अत्तारसह अमृता बुगले, kolhapur.